शेंडगे कुटुंबानं मिळवून दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून तुमचा आणि आमचा रिश्ता जे आहे ते घामाचा रिश्ता आहे. आणि म्हणून या ठिकाणी मागच्या वेळी मी दोन हजार नऊ साली आमदारकीच्या निवडणुकीला उभा राहिलो आणि त्यावेळी आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि एकवीस दिवसात मला तुम्ही आमदार केलं. वास्तवात जत तालुक्यात आमचं मामाचं आजोळ जे आहे ते सोडलं की बाकी जत तालुक्यामध्ये म्हणजे अगदी मी पश्चिम भागातला आपला डफळापूर भाग तर सगळा पै पाहु पै पाहुण्यांचाच आपला डफळापूर गट आहे, पण पूर्व भाग असेल या ठिकाणी अमोघसिद्ध शेंडगे दरीबडचीचे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. तर अतिशय म्हणजे त्या भागातल्या गावचे तर मला गावाचे रस्तेही माहीत नाही, गावाचे नावही माहीत नाही आणि अशा परिस्थितीत आपण मला त्या ठिकाणी निवडून दिलं. आणि निवडून दिल्यानंतर या ठिकाणी बघितलं तर सगळा फपोटा होता, कायम दुष्काळी भाग होता आणि या ठिकाणी जमिनी ज्या आहेत शेतकऱ्यांच्या त्या जमिनीला कवडी मोल भावसुद्धा कोणी द्यायला तयार नव्हतं. अगदी पंचवीस हजार ते पन्नास हजारच्या पुढे भाव नव्हतं ह्या भागामध्ये. मी अगदी डोरलीपासून ते मी अगदी जिरगावपर्यंत मी सांगतो, मी इकडं भाव नव्हता. पण मी अथक प्रयत्न करून या ठिकाणी कृष्णेचं पाणी जे आहे ते जतच्या शिवारामध्ये आणायस मला मला यश आलं. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद होता, बापूंची पुण्याई होती. पण अतिशय वीस पंचवीस वर्ष रखडलेली योजना जी आहे पाण्याची, कृष्णा म्हैसाळ योजना जी आहे ती म्हैसाळ योजना सुरू करण्याचं दिव्य जे आहे त्या ते दिव्य मला पार करता आलं आणि आपल्या भागामध्ये या कृष्णामाईचं पाणी जे आहे ते आपल्या भागात आलेलं आहे. आज या ठिकाणी जमिनीच्या किमती जर तुम्ही बघितल्या तर माझ्या मते मी डोरले भागात विचारलं, त्यांना विचारावा जमिनीची किंमत काय आता पाच लाखपर्यंत गेली आहे का, तर ते म्हणे नाही, म्हणजे पंधरा लाखाच्या पुढे गेले.
पंधरा लाख
मी बाजमध्ये विचारलं, बाजमध्ये म्हणले की इथं आता वीस लाख रुपयाचा भाव चालू आहे,
पाणी पसरलं पाणी
कारण कृष्णेचं पाणी आलेलं आहे. आणि आता इथं कुडनूरला काय भाव चालू आहे मला माहीत नाही, पण इथंही पंधरा लाख रुपये भाव आहे.
पंधरा लाख आहे ते.
म्हणजे शेतकऱ्या ज्याची दहा एकर जमीन आहे तो दीड कोटीचा मालक झाला. म्हणजे आपण सगळ्यांनी मला संधी दिलं, त्या संधीचं मी सोनं केलं आणि ती म्हैसाळ योजना जी आहे ती आणल्यामुळं पन्नास टक्के आपला तालुका जो आहे तो त्या ठिकाणी कंप्लीट सगळा भिजवण्याचं काम जे आहे माझ्या हातून घडलं. आणि त्या त्याचप्रमाणे या ठिकाणी आता बघायला गेलं तर ज्या ठिकाणी पडीक जमिनी होत्या सगळ्या, अशी माळ एक किलोमीटरच्या माळ दिसत होती, तिथं आता हिरवागार सगळं अगदी कुंभारी कोसारीपर्यंत बघितलं सगळं हिरवगार दिसत सगळं. ते उसाचे मळे फुललेत, डाळिंबाच्या बागा फुलल्या, द्राक्ष बागा फुललेल्या आहेत. मी कृषी कृषी विभागाकडून माहिती घेतली तर या आपल्या जतच्या शेतकऱ्यांचा आता टर्नओव्हर जो आहे म्हणजे उलाढाल जी आहे ती वर्षाला एक हजार कोटी झालेली आहे. डाळिंब एक्सपोर्ट होतात या ठिकाणून, आपली द्राक्षे एक्सपोर्ट व्हायला लागलेली आहेत. म्हणजे आपला मी त्यावेळी सांगितले की मी जतचा कॅलिफोर्निया करणार आणि ते कॅलिफोर्निया झाला सुद्धा. फक्त माझ्याकडून एक काम अर्धवट राहिलं, ते म्हणजे जतचा पूर्व भाग जो आहे, हे पश्चिम भागामध्ये पाणी आणलं, जवळजवळ चाळीस पन्नास गावं गावं त्यामध्ये आली, त्यामध्ये अनेक बंधारे सुद्धा जवळपास प्रत्येक गावामध्ये मी आता अंकल्यामध्ये बारा बंधारे दिले. त्या ठिकाणी आत्ताच आपण तिथं नऊ बंधारे दिलेले आहेत. आता इथं किती बंधारे ते मला माहित नाही.
दोन तीन बंधारे आहेत आमचे. चार बंधारे.
इथं सुद्धा चार सिमेंट बंधारे जे आहेत ते चार सिमेंट बंधारे दिले. त्यानंतर काय बंधारे काय, त्यानंतर काय बंधारे नाही.
काय नाही
म्हणजे मी माझा विकास जिथं थांबला तिथंच विकास थांबला गावचा सुद्धा. हे हनुमंतांचं त्यावेळी आपण मागणी केली, इथं आपण सभामंडपाची मागणी आपण केली का फटक्याची मागणी मान्य केली.
सभा
आणि त्या ठिकाणी आज तेवढे जंग सभामंडप जे आहे अतिशय देखणं सभामंडप या ठिकाणी उभा राहिलेलं आहे. म्हणजे माझ्या आमदारकीच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे त्याच्या पुढे अजून कोणी काय विकास केला नाही. दोन टर्म एक आमदार तुम्ही जगतापना आमदार निवडून दिलं, त्याच्यानंतर विक्रम सावंतना निवडून दिलं, पण गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये जिथपर्यंत मी पाणी आणलेलं आहे त्याच्या पुढे एक फूट सुद्धा पाणी कुणाला पुढे नेता आलं नाही. हे सत्य आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्या जनतेला मी शुभेच्छा देईनच किंवा सुगी म्हणजे काय असते त्या काळामध्ये सुगीचे दिवस आपल्याला आठवत असेल काय, कवा तर एकदा सुगी यायची म्हणजे, नाही तर कायम दुष्काळ, पाचवीला पुढला दुष्काळ असंच या भागात होतं. विधानसभेचा तुम्ही रेकॉर्ड काढाल तर सगळ्यात जास्त दुष्काळाचे प्रश्न याचे जतच्या दुष्काळाचे प्रश्न कुणी मांडले असतील तर ते प्रकाश शेंडगेंनी मांडलेले आहेत, बाकी कुणालाही हे प्रश्न मांडता आलेले नाही. आणि अशा प्रकारे हा जतचा विकास करता पूर्व भागाची योजना आखली किंवा इकडे पाणी आणलं आपण तिकडे पाणी द्यायला पाहिजे, कारण तिथल्याही लोकांनी मला निवडून दिलं होतं. पण ती योजना विस्तारित म्हैसाळ योजना मी सादर केली, एक हजार आठशे कोटीची विस्तारित म्हैसाळ योजना. म्हणजे ह्या म्हैसाळची योजना जो आहे हा कालवा जो आहे हा कालवा असाच खाली संकपर्यंत घेऊन जायचा आणि त्याचे एक हजार आठशे कोटीची योजना सादर केली, सर्वे केला आणि मंजुरी सेट टाकले असताना त्या काळातले आपले सगळे नेते मंडळी जिल्ह्याचे त्यांनी ती योजना हाणून पाडण्याचं पाप मात्र त्या त्या सगळ्या नेत्यांनी केलं. आणि जतच्या पूर्व भागाच्या लोकांना कर्नाटकच्या पाण्याचं गाजर दाखवलं की अरे हे शेंडगेंचं पाणी घेऊ नका, आम्ही तुम्हाला कर्नाटकमधनं पाणी आणून देतो. काय झालं त्या पाण्याचं?
नाही आलं नाही.
हा गाजराची पुंगी हा वाजले ते वाजल्याचं मोडून खाल्ली. ते आहेत ना पूर्व भागाच्या ती. आलं का कर्नाटकचं पाणी आलं काय?
नाही.
कुठली तुळशी बोबले काय तुळशी बबलेश्वर योजना मी बारा वर्षापूर्वी ऐकली होती ती, अजून सुद्धा ती तीच योजना म्हणतायत. तर अशा प्रकारे पूर्व भागाचं काम जे आहे ते माझ्याकडून राहिलेलं आहे. तर ते इथल्या पुढाऱ्यांनी ते आड अडवून पाडल्यामुळं ही नवीन योजना समोर केल्यामुळं ती या योजना राहिलेली आहे. पण आता मी जर ह्या आता ह्या निवडणुकीमध्ये जर मी खासदार झालो तर पहिलं काम कुठलं करेल तर पूर्व भागाचं जे माझं राहिलेलं अर्धवट काम जे आहे त्या पूर्व भागामध्ये म्हैसाळचं पाणी आणून पूर्ण पूर्व भागातली जवळ चाळीस पंचेचाळीस गावं जी आहेत ती गावं कृष्णामाईच्या पाण्याने भिजवल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही. हा शब्द या ठिकाणी हनुमंताच्या मंदिरासमोर मी आज आहे आपल्या आपल्याला सुद्धा देतोय. मी मी निवडणुकीला कशासाठी उभा राहिलो? का पक्ष काढला मी? स्वतंत्र पक्ष मी काढला. आता ओबीसी बहुजन पार्टी नावाचा पक्ष काढलेला आहे. ज्यावेळी ओबीसी आरक्षणाचे दिवसाढवळ्या दचके तोडण्यात आले या महाराष्ट्रामध्ये, आपलं एनटीचं आरक्षण शेंडगे बापूंनी आपल्याला जर साडेतीन टक्के आरक्षण दिलं तर त्या साडेतीन टक्के आरक्षणानंतर आता गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये कुणीही पाव टक्का सुद्धा त्यात वाढ केलेली नाही. ते आरक्षण आपलं होतं म्हणून आपली मुलं आज वकील, डॉक्टर, इंजिनियर व्हायला लागले. आज शिकली मुलं या गावात किती एमबीबीएस आहेत मला माहित नाही आता, पण आहेत का डॉक्टर आहेत की नाही? हा या डॉक्टर पण आहेत. त्या आकड्यामध्ये ते मेंढपाळ अलका दुधाळ गावाची मुलगी मेंढक्याची पोरगी आहे, ती एमबीबीएस डॉक्टर झाली. आज जे जे हॉस्पिटलमध्ये त्या गायनाकोलॉजी डिपार्टमेंटचे head of the head of the department आहे ती. आज साता समुद्रा पलीकडे आपले I T I T professional लेवल आपली मुलं गेलेली आहेत. हे सगळं कशामुळे? आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये दीड लाख कर्मचारी जे आहेत, दीड लाख कर्म आपल्या समाज ओबीसी समाजाचे आहेत. दीड लाख लोकांचा कर्मचाऱ्यांचा पगार महिन्याला चाळीस हजार जर धरला तर ते आकडे आपल्याला मोजायला सुद्धा येत नाही. इतके इतक्या पगाराचे पैसे आपल्या समाजाच्या आपल्या शिकलेल्या पोरांच्या खिशामध्ये आता सरकारकडून येत आहेत. मग हा विकास जो केलाय तो काय कुठल्या देवाला बोकडं कापले झालं नसतं ना, किंवा वारी केली असती तर झालं असतं का? आज तो आमचा जो कोळेकर दवाखाना स्पेशल सुपर स्पेशल हॉस्पिटल आहे तिथं मुंबईच्या चेंबूरला, तो कोळेकर डॉक्टर आहे. कोण हा कोळेकर डॉक्टर? तर आमच्या कंपनीमध्ये गोदीमध्ये हमाली करायचा, त्याच्यामध्ये गोड्या व्हायचा बिचारा. आणि गोड्या व्हा गोड्या वाहत असताना बापूंनी नव्वद साली हे आरक्षण घेतलं, इथं सांगलीला मोठा मेळावा घेतला, शरद पवार साहेब त्या ठिकाणी होते, देशाचे पंतप्रधान राजीव गांधी त्या ठिकाणी होते, त्यांच्या खांद्यावर घोंगडं घातलं, त्याला ढोल वाजायला लावला आपला, आणि ते एनटीचं आरक्षण आपल्याला मिळालं. म्हणून आपली आपला शैक्षणिक विकास आपला झाला, आपल्या आपल्या मुलांना नोकरी धंदा मिळायला लागले. मग हे सगळं करत असताना आपल्या एस टीचं जे मागणं होतं, बापू गेल्यानंतर मी ज्यावेळी बापूंचा वसा पुढे चालवायला लागलो त्यावेळी मी सुद्धा पंढरपूरला देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना त्या ठिकाणी पंढरपूरला घेऊन आलो होतो. दहा पंधरा लाख लोक त्या ठिकाणी पंढरपूरला आपल्या समाजासाठी, तुमच्या कोणते पंढरपूरला नक्कीच आले असणार ह्याच्यामध्ये, तुम्ही आला होता पंढरपूरला, तर त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधान आणून त्यांनाही घोंगडं गेलं, त्यांनाही ढोल वाजायला लावला आणि त्यांच्याकडून सुद्धा एस टीचा आरक्षणाचा त्यांनी आपल्याला आश-, आश्वासन दिलं. परंतु पंधरा दिवसात त्यांचं सरकार गेल्यामुळं ते आहे तसंच राहिलं. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी सरकार आलं आणि त्यामुळे पुढचा आपला सगळा जो एस टीचा आरक्षणाचा जो त्यांनी दिलेला शब्द आहे तो तसाच हवेत विरून गेला. आता आम्ही देशाच्या पंतप्रधानांना पण आमचं आपलं का साकडं घातलेलं आहे एस टीचं. आता त्याच्या पुढं त्याच्या पुढं काही अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचं आम्ही साकडं घालू शकत नाही. म्हणून शेंडग्यांना जे काय करावं लागेल ते शेवटचं टोक आम्ही घातलं ना, आम्ही शेवटचं टोक आम्ही घातलेलं आहे. आता हे केव्हा होईल मला माहित नाही आहे, कारण सर्व आदिवासी समाजाचा फार मोठा विरोध होतोय आणि तो विरोध झाल्यामुळं आपल्या एस टीचं का हे झालं नाही. परंतु मध्येच बापूंनी हे एन टी घेतलं की आपल्याला बोट ढव्या जागा मिळत्या, बोट ढव्या नंतर मनगट ढव्या, नंतर खांदा ढव्या, नंतर मानगुट ढव्या, असं करून ह्या समाजाचा विकास जो आहे तो विकासाचे एक नवीन दार जे आहे ते बापूंनी उघडं करून दिलेलं आहे. म्हणून आम्ही शेंडगेंनी काहीतरी दिलेलं आहे या ठिकाणी आणि ते आरक्षण आता धोक्यात आलेलं आहे, कारण ओबीसीचं आरक्षण जे आहे ते एन टीचं आरक्षण हे ओबीसी मधलंच आहे. साडेतीन टक्के आरक्षण सत्तावीस टक्के मधलं साडेतीन बाजूला काढलं बापूंनी, अबकडं केलं आणि त्याच्यामुळं हे साडेतीन टक्के आपलं विशेष आरक्षण मिळालेलं आहे. आज ह्या जरांगेंच्या ह्याच्यामुळं आज हा सगळा सगळ्या समाजाला त्यांनी आता कुणब्यांचे दाखले देऊन सरसकट सगळ्यांना ओबीसीमध्ये घुसवायला त्यांनी सरकारला भाग पाडलेला आहे. रात्री बेरात्री सरकारनं पावणे तीन वाजता सरकारने जी आर काढलेले आहेत आणि ह्या ओबीसी आरक्षणाचे जे आहे दिवसा ढवळ्या आणि रात्री सुद्धा दरोडा टाकण्याचं पाप या सरकारमध्ये झालं आहे. त्यामुळे या तमाम महाराष्ट्रातला ओबीसी समाज जो आहे तो भयभीत झाला की आता आपलं काय होणार आहे. सगळं आरक्षण जर हा एकदा प्रस्थापित समाज, धनदांडगा समाज आहे, हे सत्ताधीश आहेत, हे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, कारखाने यांचे, बँका ह्यांचे, सगळं ह्यांचंच आहे आणि तरी सुद्धा ह्यांना आरक्षण पाहिजे आणि ते बी आमच्याच कोट्याचं पाहिजे. हे आता पांढरे जे म्हणाले की मराठा आरक्षणाला विरोध मी केल्यानंतर कुठलं मराठा आरक्षण, तर जे सकल मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्या अठ्ठावन्न मोर्चाची मागणी ही होती की आम्हाला कुठल्याही गरीब समाजाचं आरक्षण आम्हाला काढून घ्यायचं नाहीये, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती, कारण आम्ही आपण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आहोत मागासवर्गीय असल्यामुळं पन्नास टक्क्याच्या वरती आम्हाला वेगळा प्रवर्ग आम्हाला आरक्षण द्यावं, त्याला आम्ही पाठिंबा दिला. तो पाठिंबा कालही आहे, आज आहे, उद्या असणार आहे. परंतु जरांगेची जी मागणी जी आहे की आम्हाला कुणब्यांचे दाखले द्या आणि हे ओबीसीचं आम्हाला घुसवा, ही मागणी मात्र आम्ही ती कधीच मागणी ती मागणी आम्ही कधीच मान्य केलेली आहे आणि ती मागणी आम्ही कदापि मान्य होऊ देणार नाही आहे. पण ज्या सरकारच्या ज्या सत्तेच्या माध्यमातून ह्या आपल्या आरक्षणाचं वाटोळं या सत्तेच्या माध्यमातून केलेलं आहे त्यामुळे सगळा ओबीसी समाज जो आहे तो उद्विग्न झाला आणि त्यांनी सांगितले की आता इथून पुढे जे आहे सत्ता जी आहे ते आपल्याला आपली सत्ता त्या ठिकाणी आणावी लागेल. आणि म्हणून ज्यावेळी आपल्याला माहित असेल की भुजबळांना पाडण्याची भाषा झाली, छगन भुजबळ आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही, छगन भुजबळ आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी मी नांदेडमध्ये होतो आणि त्यावेळी मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की छगन भुजबळांना पाडणारच म्हणून सांगतात सगळे हे जरांगे पाटील.
मी म्हणला या तुमचे कॅमेरे आणा. आणि मी त्या कॅमेऱ्याकडून सांगितलं की जर एक भुजबळ तुम्ही पाडाल तर आम्ही तुमचे एकशे साठ प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही, असा डायरेक्ट इशारा त्यांना मी देऊन टाकला. आणि त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळा ओबीसी जागा झाला. त्यांना त्याच्या हक्काची जाणीव झाली की अरे आपल्यासाठी कोणतं लढणार आहे या ठिकाणी. कारण सगळे सगळे अक्षरशः गणित गात्र होऊन आता काय होणार आहे, कारण मराठवाड्यामध्ये फतवे काढले की ओबीसीच्या कुठल्याही दुकानात माल घ्यायचा नाही, ओबीसीच्या कुठल्याही रे हॉटेलमध्ये जेवायचं नाही, ओबीसीच्या जे काय जे गरीब समाजातले काय कामगार येतात शेतात कामाला येतात त्यांना रोजगार सुद्धा द्यायचा नाही, अशा प्रकारे फतवे त्या ठिकाणी काढण्यात आले. आणि आणि एका ठिकाणी सरपंच निवडणूक होतं, एका नाभिक समाजाच्या कुटुंबानं त्या सरपंचाच्या विरोधात मतदान केलं म्हणून त्याच्या घरात घुसून सगळं कुटुंब त्या ठिकाणी बडवून काढलं, बायका पोरा सकट. हे जे सुरू झालं महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे ह्या ओबीसी समाज ह्या छोटे मोठे समाज आहेत ते आपल्याकडे आशेनं बघायला लागले. आणि मी त्यावेळी एल्गार पुकारला होता, छगन भुजबळ साहेबांना मी बाहेर काढलं होतं. त्याचप्रमाणे छगन भुजबळ साहेबांच्या केसाला हात लावत आम्ही महाराष्ट्र आम्ही हे करून टाकू. टी पी मुंडे साहेबांना बाहेर काढलं, त्यांनी कोयत्याची भाषा केली. ते म्हणजे आम्ही वंजारी समाजाचे आहेत, आमच्या हातात आम्ही ऊसतोड कामगार आहे, आमच्या दिवसा बी हातात कोयता असतोय आणि रात्री बी आमच्या उशाला कोयता असतोय, त्यामुळे आमच्या अंगावर कुठे आलं तर आम्ही स्वसंरक्षणासाठी आम्हाला ते हत्यार उतरावं लागेल. त्या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड जे आहेत ते तर म्हणाले भटके मुक्त भटके जमातीचे, ते म्हणजे ते आम्ही धावत्या पळत्या डुकराच्या मानगुटीत आम्ही बुक्की मारून जागेवर आम्ही मारतो, एवढी आम्ही अशी आमची जमात आहे, म्हणजे आमच्या नादाला तुम्ही लागू नका म्हणून. असे एक एक समाजाचे नेते म्हणून त्या ठिकाणी आम्ही एल्गार केला. आणि तेव्हा कुठं जरांगेला भेटणारी जी संख्या ती कमी कमी होत गेली. आता जरांगेला भेटा जास्त कोण नेते म्हणून जात नाही, नाही तर रोज उठायचं कोण सगळे उठले की सगळे चालले तिकडं. पण आम्ही ज्यावेळी आव्हान दिलं की हे आम्ही होऊ देणार नाही, आजही आमचं तेच म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीत ह्या ओबीसी आरक्षणाचा एक कणभर सुद्धा आरक्षणाला धक्का जो आहे तो आपण लावू द्यायचा नाही. आणि त्याच्यासाठीच ही माझी उमेदवारी सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यांना अण्णा तुम्हाला इथं लढाई लागते इथं नागे सांगलीमध्ये, कारण सांगलीमध्ये आता तीन तीन प्रस्थापित उमेदवार उभा आहेत आणि एक या ठिकाणी इकडं धनगर समाजाचं मोठं मतदान आहे, ओबीसीचं मोठं मतदान आहे. हे दोन्ही समाज मागासवर्गीय एकत्र झाले तर या ठिकाणी सांगलीची लोकसभा जी आहे ती आपल्याला सहजपणे त्या ठिकाणी जिंकता येऊ शकते. आणि सांगलीतला खासदार जो आहे तो आपल्याला पार्लमेंटमध्ये पाठवायचा असेल तर प्रकाशांना तुम्हालाच या ठिकाणी लढावं लागते. म्हणून मी त्या ठिकाणी त्याने मान्यता दिली. कारण ही सगळी संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसीची लढाई, आरक्षण लढाई जी आहे ती प्रकाशांना शेंडगे सांगलीतून लढतात. आता ही जी लढाई जी आहे आपल्याला हातात तलवारी घ्यायची नाही आहे. कारण जी लोकशाहीची लढाई आहे ती आतापर्यंत आपण लढलीच नाही. आता पण आपण ह्यांनाच मतदान देत बसलो जिल्हा परिषद आली ह्यालाच मतदान द्यायचं, आमदारकी आली ह्यालाच मतदान द्यायचं, खासदारकी आली तर ह्यांचंच मतदान सगळं, हेच खासदार. पण आता सगळ्या ओबीसीने ठरवले की आपलं मत, आपलाच नेता आणि आपलंच सरकार, आपलीच विधानसभा आणि आपलाच खासदार, कारण साठ टक्के मतदान जे आहे ते ओबीसी समाजाचं आहे आणि म्हणून हे सहज शक्य आहे. आपण सगळ्यांनी जर एकत्रितपणे जर आपण जर विचार केला आणि ह्या सगळ्या गावगाड्यामध्ये तेरी तेरी साळी माळी कोष्टी कुंभार धनगर वडार ही मंडळी जी आहेत यांचे यांची आपण ह्यांना सोबत घेतलं. मी तर बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या सभामध्ये सांगितलंय की ज्या दिवशी आपण चावडीवरती हे सगळे ओबीसी जे आहेत हे सगळे आपण जर एकत्रित आपण करू शकलो, त्यापासून यांचा प्रस्थापितांचा सरपंच सुद्धा या महाराष्ट्रात निवडून येऊ शकत नाही. मग आमदारकी तर लई लांब राहिली. आता या ठिकाणी खासदारकी आपण आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर खासदारकी आपल्याला मिळू सहज मिळू शकते. आता ही खासदारकी जी आहे ही खासदारकी आपल्याला मिळाल्यानंतर पुढं काय, उद्या लगेच विधानसभा आहे. त्या ठिकाणी मी मागच्या गावात पण बोललोय, जर तुम्ही मला खासदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये चार आमदार तुम्हाला ओबीसीचे दिल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही. या जिल्ह्यातले चार आमदार तुम्हाला ओबीसी दिले जातील. तेवढे कुठले चार आमदार? जतचा आमदार ओबीसीचा होऊ शकतोय, मागे झालेला आहे, दोनदा झालेला आहे, अजून सुद्धा होऊ शकतो. आपण सगळ्यांनी एकत्रपणे केला तर कवठेमहांकाळचा आमदार ओबीसीचा होऊ शकतोय, आटपाडीचा आमदार जो आहे तो ओबीसीचा होऊ शकतोय, आणि सांगली शहरामध्ये फार मोठी संख्या ओबीसीची आहे, ओबीसीचा आमदार सांगलीमध्ये सुद्धा होऊ शकतोय. आणि दुसऱ्या एका नाही पाचवा पण होऊ शकतोय, तर तो म्हणजे मिरजेमध्ये. तर तिथं मुस्लिम समाजाची थोडी संख्या आहे, ते आणि ओबीसी एकत्र झाले तर तिथं आपण सांगेल तो मागासवर्गीय आमदार त्या ठिकाणी होऊ शकतोय. अशा प्रकारे या सांगलीमध्ये एक खासदारकी जर आपण घेतली तर आपल्याला पुढे चार पाच आमदारक्या आपल्याला मिळाला मिळणार आहेत. आणि ह्या चार पाच आमदारक्या ज्या आहेत म्हणजे उद्या सगळ्या जिल्ह्याचं राजकारण जे आहे, जिल्ह्याचा खजिना जो आहे तो सगळा तुम्हा मंडळीच्या हातामध्ये येणार आहे. ह्या सगळ्या पुढच्या सगळ्या राजकीय पदं, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असतील, जिल्हा बँका असतील, ह्या सगळी पदं जी आहेत ही तुम्हा सगळ्या मंडळी, तुम्हा सगळ्या पोरांच्या हातामध्ये या ठिकाणी येतील. ह्या जिल्ह्याचं कंप्लीट राजकारण जे आहे ते या ठिकाणी आपल्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा सांगली जिल्हा आपल्या ताब्यात आला, या जिल्ह्याने अख्ख्या महाराष्ट्रात राज्य केलेलं आहे, त्यामुळं सांगली जिल्हा आपल्या हातात आला की महाराष्ट्र आपल्या हातात यायला वेळ लागणार नाही. म्हणून आपलं जे काही आपल्या समाजाचे म्हणत होते की आम्ही दोन नंबर समाज आहे, आमचे तीस आमदार झाले पाहिजे, आमचे आठ खासदार व्हायला पाहिजे होते, पण का झाले नाही ह्याचा विचार कोणी केला नाही. तर आपण ते आता व्हायची वेळ आलेली आहे. तर त्या काळामध्ये आपल्यासोबत ओबीसी नव्हते, आता आपल्यासोबत ओबीसीची सर्व ताकद आपल्या पाठीमागे आहे, मागासवर्गीय आपल्यासोबत आहेत, मुस्लिम ओबीसी आपल्यासोबत आहेत, त्यामुळे आपली ताकद जी आहे आता तीन पट वाढलेली आहे. आणि त्यामुळे कुठलीही निवडणूक असू द्या, ती निवडणूक जिंकण्यासाठी लागणारं जे मतदानाचं मताधिक्य जे आहे, संख्यागणित जे आहे, ते संख्यागणित आता आपल्या बाजूने आलेलं आहे. म्हणून आपल्याला ही पण लढणं महत्वाचं आहे. समजा मी लढलोच नसतो तर मग काय झालं असतं, कुठल्या तर पाटलाला आपला मतदान द्यायला लागलं असतं, इकडे बी तोच आणि तिकडे बी तोच.
मग हे जे पक्ष जो आपण काढला की आपल्याला पण तिकीट देत नाही. पिढ्यान पिढ्या दोन पिढ्या गेल्या तिकीट मागण्यासाठी, कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का, तिकीट काय मिळायची नाही. आता माढ्यामध्ये काय झालं, तो लक्ष्मण हाके तो पवार पवारांच्या घरी पवारांचे उमेदवार पोचत होता. तो अनिकेत देशमुख देशमुख साहेबांचा नातू, ते पण म्हणे आम्हाला पवारसाहेब तिकीट देणार आहे. काय झालं शेवटी, शेवटी त्याने मोहिते पाटील आणलं त्यांनी आणि तिकीट त्याला दिलं. मग मी त्या हाकेला सांगितले की आता तू तू आता माझं तिकीट घे, तू तू लढ म्हणून सांगितलं. एका झटक्यात एका दिवसात तिकीट मिळालं त्याला. आज लढतोय तिथं तो. असे सोळा लढतायत महाराष्ट्रामध्ये, सोळा ओबीसीचे खासदार एका महिन्याच्या आपला पक्ष असताना एका महिन्यात सोळा उमेदवार या ठिकाणी लढतायत आपले. एका एका मतदारसंघात चार चार उमेदवाराची लाईन आपल्याला लागली होती आणि त्यातनं निवडून आम्ही ते सोळा उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे आता पक्ष आपला झालेला आहे. आपण आता तिकिटाची फॅक्टरीच काढलेली आहे. त्यामुळे तिकीट मागायला आता ह्यांच्या दारात मग जायची आवश्यकता नाही. जिथल्या कुठल्या पोराला आपलं तिकीट पाहिजे लढवायचं आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, ग्रामपंचायत, बँक काय असेल ते आता आपलंच आपलाच पक्ष आहे. आणि त्यामुळे आपलं मतदान जे आहे हे मतदान जरी आपण सिक्युअर केलं तर आपल्या आपल्याला सत्तेपासून कुणी थांबवू शकत नाही. आता त्या युपी बिहारमध्ये हे एक एक स्लोगन होतं, स्लोगन म्हणजे म्हण होती की वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा नहीं चलेगा. आता ती पाळी आपल्याकडे आलेली आहे. मतदान आपलं आहे ना, मेजॉरिटी ह्या हे दहा बारा टक्के फक्त आहेत, आपण साठ सत्तर टक्क्याच्या आसपास आहे. फक्त एवढंच आपली चूक झाली की आपण एकत्रितपणे पारावर बसलोच नाही, ही आपली चूक झाली. अहो, धनगर समाजाचा सत्तेचा मार्ग जो आहे तो धनगर समाजा वाड्यापासून जात नाही, तो ह्या ओबीसीच्या गल्ल्याबळातून जातो. आणि गल्लीबळातून जर तुम्ही गेलात आणि सोबत ओबीसी ओबीसीना सोबत घेऊन गेलात तो रस्ता सरळ जाऊन विधानसभेत थांबतो. पण ते आपण केलंच नाही. आणि हे गणित आहे, हे गणित संख्या गणित आपल्याला कळलं नाही. जाऊ दे आता जे काय गेलं ते गेलं, पण आता तरी आपण सावध होऊया. आणि ह्या निवडणुकीमध्ये आता तीन तीन प्रस्तावित उमेदवार उभा आहेत, आपण एकच ओबीसी उमेदवार आपला उभा आहे. आणि त्यामुळं जे काय आता वसंतदादाच्या नावानं आता मतं मागण्याचा कार्यक्रम सुरू आहे, दादांचं जे आहे, दादांनी ज्या संस्था उभा केल्या, जी मंदिर उभा केली शेतकऱ्याच्या विकासासाठी, ती सगळी बंद पडलेली आहेत, ती सगळी बंद पाडलेली आहेत. कुणाचा कोणाला पायपूस नाही आहे. बँका बँका बंद पडलेल्या आहेत, कारखाने बंद पडलेले आहेत, एम I D C बंद पडलेले आहेत. आज तुम्ही बघितलं कवठे महांकाळची एम I D C घ्या, तुम्ही कुपवाड कुपवाडची एम I D C घ्या, जतची एम I D C घ्या, ऐंशी टक्के उद्योगधंदे त्यातले बंद पडलेले आहेत, कुणालाही पडलेले नाही. या दुष्काळी भाग जो आहे अजून पूर्व भागाचा दुष्काळ आहे, आटपाडी भागात अजून बराच मोठा दुष्काळी भाग आहे. त्या भागाकडे बघायला कुणालाही वेळ नाही आहे. कारण हे सगळे जे नेते मंडळी आहे हे आपलं संस्थानं कशी टिकवायची ह्याच त्यांची पाच वर्ष. आता काय तर खासदारकी, दुसऱ्यांदा काय तर आमदारकी, मग कारखान्याचे इलेक्शन, मग जिल्हा परिषद इलेक्शन, मग पंचायत समिती इलेक्शन, नुसत्या निवडणुकाच लढण्यामध्ये ह्यांची पाच वर्षे कधी जातात हे कळत नाही. पण जिल्ह्याच्या विकासाकडे बघायला कोणाला वेळ नाही. हळदीचं मार्केट सांगलीचं देशात एक नंबरचं मार्केट सांगलीचं होतं, ह्या सगळ्यांनी बट्ट्या बोळ त्या सांगलीच्या हळदीच्या मार्केटचा केलेलं आहे. मी आता एक साताऱ्याला एक उमेदवार उभा केलेला आहे साताऱ्याचा, आणि त्याला विचार तू करतो काय, माळी समाजाचा आहे. तो म्हणतो माझा कारखाना म्हणला हळदीचा, म्हणजे किती किती हळद तुम्ही रोज दळताय? वीस हजार किलो हळद दळतो म्हणजे रोज, वीस हजार किलो हळद. अहो सांगलीचा तुम्ही हळद आमच्या सांगलीत व्हायची, मग तुम्ही इथं केव्हा करायला लागलाय? नाही म्हणलं सांगलीचं कुणाचं लक्ष त्या मार्केटकडे नाही आहे, त्यामुळे हे मार्केट आता हिंगोलीकडे गेलेलं आहे, हे मार्केट आता वाईकडे गेलेलं आहे, हे मार्केट अजून कर्नाटकमध्ये चाललेलं आहे. त्यामुळे इथले उद्योगधंदे जे आहेत हे इथल्या उद्योगधंद्याकडे पाहायला कुणालाही वेळ नाही आहे. एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला तर त्याने नोकरी मागायसाठी कुणाकडे जायचं हे अजून मलाही अजून कळलं नाही आहे. तर इथं काही नाहीच आहे ना, इथं कुणाकडे नोकरी मागायची? जे ऊसाचे जे काही एखादा कारखाना चालू आहे त्याच्या काटामारी, त्यात पैसे द्यायचे नाही. काल ब्रह्मनाथाच्या यात्रेमध्ये एका शेतकऱ्याने मला सांगितलं, अहो दहा वर्ष माझ्या ऊसाचं बिल दिलं नाही अण्णा म्हणला. असे अनेक अनेक शेतकरी आहेत म्हणजे ज्यांच्याकडे आम्ही दहा वर्ष खेता घालून थकलो म्हणला, पण आम्हाला बिल आम्हाला मिळत नाही, आम्ही काय करायचं? कारखाने सगळे बंद पडले, कवठेमंकाचा बंद पडलाय, तासगावचा बंद पडलेला आहे, आटपाडीचा बंद पडलेला आहे, जतचे बंद पडलेला आहे. मग काय चालू आहे या जिल्ह्यामध्ये? चालू काय आहे याचा याचं उत्तर या सगळ्या प्रस्थापित पाटील समाजाच्या सगळ्या आमदारांनी द्यावं. या जनतेला तुम्ही काय केलंय आणि काय करणार आहे तुम्ही? तुमच्याकडे काय प्रोग्राम आहे कारखाने चालू करायचा? काय काय तुमच्याकडे प्रोग्राम आहे की हे शहर बकाल झाले सांगली, इथल्या तरुणांना रोजगार देण्यासाठी तुमच्याकडे काय आहे का? एखादा उद्योगधंदा काय आहे का? काहीच नाही आहे. प्रत्येक जण स्वतःचा उद्योगधंदा कसा काढायचा त्यात त्यातच रमलेला आहे. आता ह्याला जर उत्तर हवं असेल तर एक एकदा संधी जर सांगलीकरांनी मला दिली, आठ ते दहा हजार कोटीचा एखादा प्रकल्प या ठिकाणी आणून पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळण्याचं काम या ठिकाणी मी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जतमध्ये जो डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला पवनचक्क्या दिसतात, पवनचक्क्या. त्या तिथल्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनी सुद्धा पाच पाच लाख रुपये एकराने मी विकायला लावल्या त्या पवनचक्क्याच्या मालकाला. सुजानच्या मालकाला दिल्लीमध्ये जाऊन भेटलो मी. या ठिकाणी वाऱ्याचा स्पीड काढला की एक एक तास ते पव हे हे पंखा फिरला तर किती वीज त्यात निर्माण होते, कुठल्या काळामध्ये किती स्पीड वाऱ्याचा असतो, हे सगळं डिटेल काढून मी दिल्ली जाऊन बसलो. आणि तेव्हा पुढे हजार एक तिथं पवनचक्क्या त्या ठिकाणी लागल्या आहेत. आणि शेतकऱ्यांना जिथं पन्नास हजार रुपये विचार होता, तीस हजार रुपये जमिनीचा भाव होता, पाच पाच लाख रुपये जमिनीला मी द्यायला तीन हजार कोटी रुपयाचं वाटप आपल्या पवनचक्क्याच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या कंपन्याच्या माध्यमातून मी वाटायला लावलेला आहे. म्हणजे जर नेत्याला जर अक्कल असेल किंवा त्यात पाणी असेल तर पाणी येऊ शकते ना. तो जर नुसताच आपल्या ह्या बसून चालला तर काय विकास होणार आहे? आणि म्हणून एकदा संधी जी आहे तर तेच तेच नेते, तेच ते सगळ्या तेच प्रश्न, एकदाचा बदल करून बघा. या सांगलीचं जे आहे, या ही सांगली जी आहे, वसंतदादांचं जे वैभव जे आहे ते गेलेलं वैभव जे आहे ते वैभव पुन्हा मिळवून देण्यात देण्याचा शब्द मी या ठिकाणी आपल्या सांगलीच्या सगळ्या जनतेला देतो. एकदा आपण मला संधी द्या. आणि ही उमेदवारी जी आहे ही माझ्यासाठी नाही, लक्षात ठेवा.
ही उमेदवारी तुमच्या सगळ्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे, जे आरक्षण आपलं चाललेलं आहे, आरक्षणाची लढाई आपल्याला मतं पेटवून लढायची आहे, म्हणून म्हणून मी ही लढाई लढत आहे. त्यामुळं तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी माझी उमेदवारी जी आहे ती मी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मी निवडून येणं हे तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी हे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण ही संधी आता सोडू नये. एक खासदार निवडून द्या, चार आमदार तुम्हाला मी दिले जातील. शर्टावर शर्ट फ्री आपलं ऐकलं असेल, पॅन्टवर पॅन्ट फ्री, तसं एका खासदारावरती चार आमदार फ्री, असं गणित जे आहे ते या जिल्ह्यामध्ये होऊ शकते. तर अशा प्रकारे या ठिकाणी माझं व्हिजन तुम्हाला सांगितलेलं आहे, मी माझं काम काय केलेलं आहे, आमच्या घराने काम काय केलं आहे, आमच्या वडिलांनी काम काय केलेलं आहे, कसा समाजाचा उद्धार आम्ही केलेला आहे, हे सगळं या ठिकाणी आजच्या आपल्या माझ्या भाषणामध्ये मी सगळं आपल्याला सांगितलेलं आहे. माझं आता माझी एकच विनंती आहे की आता ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या ओबीसीची चळवळीची लढाई जी आहे, आरक्षणाची लढाई जी आहे ओबीसीची, ती या ठिकाणी मी लढत आहे. त्यामुळं येत्या सात तारखेला जे मतदान आहे त्या ठिकाणी माझी निशाणी जी आहे, आपल्याला माहिती आहे का माझी निशाणी काय माहिती आहे का? Auto rickshaw. हे म्हणजे चरण, हे माझं ते चिन्ह आधी तुमच्याकडे पोहोचलेलं आहे. तर हे ऑटो रिक्षा नावाचं साधं साधं सोपं माझं चिन्ह आहे. त्या चिन्हावरती बटन दाबा आणि सात तारखेला प्रचंड मतानं आपण निवडून द्या अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
आता ते विजय येतोय.